खोट्या तक्रारींचा पर्दाफाश, फरीन शेख निर्दोष, समीर शेख यांचा खोटा आरोपनाट्य उघड. समीर मोहम्मद शेख यांचा दावा ठरला खोटा. फरीन शेख यांचा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात मोठा खुलासा. समीर मोहम्मद शेख यांच्या पत्नीला कतारला पाठवून गैरकृत्यात ढकलल्याचा दावा खोटा ठरल्याचा खुलासा. खोट्या तक्रारी दाखल करून पैशाची उकळपट्टी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या समीर मोहम्मद शेख यांचा दावा अखेर फोल ठरल्याचा मोठा खुलासा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात झालाय. फरीन मोहसिन शेख व मोहसिन मोहम्मद शेख यांनी सविस्तर अर्ज सादर करत समीर शेख यांनी केलेले सर्व आरोप खोटे, निराधार व बदनामीच्या हेतूने केलेले असल्याचं स्पष्ट पुराव्यांसह मांडले. अर्जामध्ये नमूद करण्यात आले की समीर शेख हे आर्थिक अडचणीत असून त्यांनी याआधी अनेक वेळा अर्जदारांकडून आर्थिक मदत घेतली. मात्र पैसे परत न करता अधिक पैसे उकळण्यासाठी खोट्या केसेस, NCR तक्रारी आणि धमक्यांचा आधार घेतला जात असल्याचा गंभीर आरोप अर्जात करण्यात आलाय. पैसे न दिल्यास वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये अडकवण्याच्या धमक्या देण्यात येत असल्याचंही अर्जात नमूद आहे. परदेशातील पत्नी नगमा शेख यांच्या प्रकरणातही समीर शेख यांनी केलेले आरोप पूर्णतः खोटे ठरल्याचे अर्जात स्पष्ट करण्यात आले. उपलब्ध कागदपत्रानुसार नगमा शेख या कायदेशीर प्रक्रियेद्वारे व स्वतःच्या इच्छेने स्टेट ऑफ कतार येथे घरकामासाठी गेल्या असून त्या सुरक्षित आहेत व कुटुंबियांच्या नियमित संपर्कात आहेत. त्या तेथून मिळणाऱ्या पगारातील काही रक्कम स्वतः समीर शेख यांना पाठवत असल्याचंही अर्जात नमूद करण्यात आले. अर्जदारांनी असा आरोप केलाय की अधिक आर्थिक मदत नाकारल्यामुळे समीर शेख यांनी बदनामीची मोहीम सुरू केली असून विनाकारण NCR तक्रारी दाखल करून मानसिक, सामाजिक व कायदेशीर त्रास दिला जाते. खोट्या तक्रारींच्या माध्यमातून दबावतंत्र राबवून पैशांची उकरपट्टी करण्याचा हा प्रकार असल्याचा गंभीर आरोप अर्जात करण्यात आलाय. फरीन शेख यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात केलेल्या मोठ्या खुलाशात आपण व आपले कुटुंब कोणत्याही अवैध व्यवसायाशी संबंधित नसून मेहनतीच्या व्यवसायातून उदरनिर्वाह करत असल्याचं स्पष्ट केले. आपल्यावर लावण्यात आलेले सर्व आरोप पूर्णतः खोटे असून ते केवळ बदनामी व पैशाच्या उकळीसाठी करण्यात येत असल्याचा ठाम दावा त्यांनी केलाय. दरम्यान अर्जदारांनी आपल्या कुटुंबाच्या सुरक्षिततेबाबत गंभीर चिंता व्यक्त करत समीर शेख यांच्याकडून जीवितहानी होण्याची शक्यता असल्याचा दावा केलाय. त्यामुळे समीर शेख यांच्या तक्रारींची सखोल चौकशी करून सत्य परिस्थिती तपासल्याशिवाय कोणतीही एकतर्फी कारवाई करू नये. तसेच फरीन शेख यांच्या कुटुंबाला तात्काळ संरक्षण द्यावे, अशी मागणी पोलिसांकडे करण्यात आली आहे. Bureau report, Youth Media, Ahilyanagar.